नमस्कार, मी वैशाली. आज आपण कापूस आणि सोयाबीन बाजारातील दोन महत्त्वाच्या आणि परस्परविरोधी घडामोडींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. एकीकडे कापूस उत्पादकांसाठी अत्यंत चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे सोयाबीन उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. काय आहेत या घडामोडी आणि त्याचा तुमच्या शेतीवर आणि आर्थिक नियोजनावर काय परिणाम होईल? चला सविस्तरपणे जाणून घेऊया. कापसावर दुहेरी संकट, उत्पादन घटले तरी विक्रमी आयात. सर्वात आधी कापूस बाजारातील चिंताजनक बातमी. यंदा देशात कापसाचे उत्पादन घटले आहे. मात्र उत्पादन कमी होऊनही देशात कापसाची आयात विक्रमी पातळीवर पोचली आहे, जी शेतकऱ्यांसाठी मोठी चिंतेची बाब आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या केवळ दोन महिन्यात देशात तब्बल अठरा लाख गाठी कापसाची आयात झाली आहे. गेल्या वर्षी याच काळात केवळ नऊ लाख गाठींची आयात झाली होती. म्हणजेच यंदा आयात थेट दुप्पट झाली आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने नुकत्याच जाहीर केलेल्या अंदाजानुसार या संपूर्ण हंगामात तब्बल पन्नास लाख गाठी कापसाची आयात होण्याचा अंदाज आहे, जो एक नवीन विक्रम असेल. एका बाजूला देशांतर्गत उत्पादन घटले असताना दुसरीकडे आयातीचा हा महापूर दरांवर मोठा दबाव निर्माण करत आहे. आयात का वाढली? यामागे दोन प्रमुख कारणे आहेत. एक म्हणजे केंद्र सरकारने एकतीस डिसेंबरपर्यंत कापूस आयात शुल्कमुक्त ठेवली आहे आणि दुसरे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव देशांतर्गत भावांपेक्षा कमी आहेत. या दोन्ही कारणांमुळे आयातीला प्रचंड वेग आला आहे. उत्पादनाचा अंदाजही घटवला. सी ए आयने देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज पुन्हा एकदा घटवला आहे. गेल्या महिन्यातील तीनशे नऊ लाख गाठींच्या अंदाजावरून आता तो तीनशे पाच लाख गाठींवर आणला आहे. म्हणजेच देशात कापसाचा पुरवठा आधीच कमी आहे. पण तरीही विक्रमी आयातीमुळे बाजारात कापसाची उपलब्धता वाढणार असून दरांवर दबाव येण्या अटळ आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? सध्या खुल्या बाजारात लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे ते सात हजार सातशे रुपये दर मिळत आहे, जो हमीभावापेक्षा खूपच कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस विकण्याची घाई करू नये. शक्य असल्यास आपला कापूस सी सी आयच्या केंद्रांवर हमीभावाने विकण्याला प्राधान्य द्यावे, कारण पुढील काळात आयातीचा दबाव आणखी वाढल्यास दर सुधारण्याची शक्यता कमी आहे. आता वळूया सोयाबीन उत्पादकांना दिलासा देणाऱ्या बातमीकडे. सोयाबीन खरेदीच्या गोंधळात अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी आहे. कृषी विभागाने प्रत्येक जिल्ह्यातील सोयाबीनची सुधारित उत्पादकता जाहीर केली आहे, ज्यामुळे हमीभाव खरेदीची मर्यादा वाढली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे प्रत्येक जिल्ह्यात हेक्टरी खरेदीची मर्यादा तीन क्विंटल ते दहा क्विंटलपर्यंत वाढवण्यात आली आहे. उदाहरणार्थ, नाशिक जिल्ह्यात आता सत्तावीस पॉईंट सहा सात क्विंटल, पुणे जिल्ह्यात छत्तीस पॉईंट पन्नास क्विंटल, लातूर जिल्ह्यात सत्तावीस पॉईंट पाच तीन क्विंटल आणि बुलढाणा जिल्ह्यात एकोणीस पॉईंट शून्य पाच क्विंटल प्रति हेक्टर या दराने खरेदी केली जाईल. या वाढीव मर्यादेमुळे ज्या शेतकऱ्यांचे उत्पादन जास्त आहे त्यांना आता आपला अधिकचा माल हमीभावाने विकता येणार आहे.
मात्र दुसरीकडे सरकारची हमीभाव खरेदी प्रक्रिया अत्यंत संथगतीने सुरू आहे. खरेदी केंद्र कमी आहेत, नोंदणीत अडचणी येत आहेत, तर कुठे बारदाना उपलब्ध नाही. या गोंधळामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपला माल आधीच कमी दरात विकला आहे. सरकारने खरेदी केंद्रांची संख्या वाढवून खरेदीला गती दिल्यास या निर्णयाचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना फायदा होईल. सोयाबीन बाजाराचे भविष्य. सध्या बाजारात जी एक लाख टन सोयाबीन आयातीची बातमी पसरली आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. ही नॉन जी एम सोयाबीनची आयात दरवर्षीच होत असते आणि यंदा देशांतर्गत उत्पादन कमी असल्याने ती अपेक्षितच होती. त्यामुळे बाजारावर याचा मोठा परिणाम होणार नाही. जानेवारीनंतर बाजारातील आवक कमी झाल्यावर दरांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. आणि हो, शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा.